नमस्कार मित्रांनो, स्वराज्य रक्षक फेम अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. काही महिन्यांपूर्वी प्राजक्ता आणि शंभूराज खुटवड यांचा साखरपुडा पार पडला. आता लग्नापूर्वीच्या खास केळवणाचे आयोजन करण्यात आले होते. तिच्या लग्नाचा दिवस अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यानंतर नातेवाईक मंडळींनी तिच्यासाठी खास केळवणाचे आयोजन केले होते. अभिनेत्रीने शेअर केलेला लेटेस्ट व्हिडिओ तिच्या मामा मामींच्या घरच्या केळवणाचा आहे. मामा मामींच्या घरचं केळवण अशा कॅप्शनसह तिने हा व्हिडिओ शेअर केला आहे. खास औक्षण करून तिचे मामा मामीच्या घरी स्वागत करण्यात आले. रांगोळी आणि फुलांची आरास करून तिच्यासाठी या स्पेशल दिवसाचे आयोजन करण्यात आलेले. पुरी, भाजी, गोडधोडाचे पदार्थ असा खास बेतही आखला होता. तसेच साडी चोळी देऊन तिची ओटी भरण्यात आली. अभिनेत्रीने तिच्या नातेवाईकांसोबतचे काही फोटोही शेअर केले आहेत आणि रंगमाळी येला या गाण्यासह हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. दरम्यान 2 डिसेंबर 2025 रोजी प्राजक्ता आणि शंभूराज यांचं लग्न होणार आहे. 2 डिसेंबर मंगळवारी दुपारी 12:24 हा लग्न सोहळा पार पडेल. तिने लग्नपत्रिका पूजनाचा व्हिडिओ देखील चाहत्यांसोबत शेअर केला. आता तिच्या केळवणाचे फोटो देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.